श्री स्वामी समर्थ. कापुराच्या या उपायाने तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील आणि पैशाची कधीही तुम्हाला चणचण नाही भासणार. जर तुम्हाला आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असेल आणि तुमच्या कामात अडथळे येत असतील, जर तुम्हाला त्याचा फायदा होत नसेल तर तुम्ही कापुराशी संबंधित हे उपाय जरूर करून बघा. तुमची प्रत्येक समस्या दूर होऊन जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. आपल्या हिंदू धर्मात कापुराला खूप महत्त्व आहे. तसेच कापुराचा वापर हा जास्त करून पूजेसाठी केला जातो. शतकानुशतके आध्यात्मिक आणि उपासना करण्यात कापूर वापरला जातो. तसेच घरात आणि पूजेच्या ठिकाणी हवनात कापूर जाळल्याने वातावरणात असलेले छोटे छोटे जंतू ज्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो ते नष्ट होतात आणि वातावरण शुद्ध होते. त्यामुळे लोकांना आजारपणापासून मुक्तता मिळते. याशिवाय कापुराचा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. देवाला प्रसन्न करण्यासाठी कापूर ही पूजेची एक अत्यंत अत्यावश्यक अशी वस्तू आहे. कापुरामध्ये नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याची शक्ती आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची पवित्र शक्ती आहे असं मानलं जातं. कापुरामध्ये असेच काही चमत्कारिक उपाय आहेत की ज्यामुळे तुमचं आयुष्य सुखसमृद्धी येऊन अतिशय शांतीपूर्वक आणि समाधानपूर्वक जीवन व्यतीत करतं. याशिवाय वाईट ग्रहांचा प्रभाव देखील कापुरामुळे कमी होतो. आता नेमकं कापुराचे काय उपाय करायचे, तर वास्तूमध्ये कापुराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे घरातील कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष ताबडतोब दूर होतो. वास्तुदोष संपल्यामुळे जीवनात सुखसमृद्धी तर येतेच, पण ज्या घरांमध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो त्या घरामध्ये वाईट शक्ती कधीही प्रवेश करत नाही, किंबहुना करू शकतच नाही. ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांच्या घरात आजूबाजूला सर्वाधिक नकारात्मक ऊर्जा फिरत असते. अशा तऱ्हेने मुले घाबरून जात असतात आणि याकरता मुलांच्या आसपास वाईट शक्तीचा प्रभाव पडू नये म्हणून रोज संध्याकाळी कापुराचे काही तुकडे हे जाळले पाहिजेत. सकाळ संध्याकाळ जाळल्यास फारच उत्तम. ज्या लोकांना रात्री भयानक भीती वाटणारे स्वप्न पडतात त्यांना जर यापासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी बेडरूममध्ये तुम्ही झोपता त्या ठिकाणी कापूर जाळला पाहिजे. आजकाल कापुराचे यंत्र मिळतात, त्याच्यामध्ये नुसतं कापूर ठेवलं तरी रात्रभरसुद्धा तो कापूर जळत राहील, ज्याचा तुम्हाला अजिबात त्रास होत नाही. खरं सांगायचं तर त्याच्यामुळे तुमची ऑक्सिजन घेण्याची कॅपॅसिटीसुद्धा वाढते, क्षमतासुद्धा वाढते. अशा गोष्टीमुळे नकारात्मक शक्ती निघून जाऊन तुम्हाला भीतीदायक स्वप्नसुद्धा पडत नाही. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष आणि राहुदोष असेल तर कापुराचे सकाळ संध्याकाळ जाळणे, तुकडे जाळणे हे फार फायदेशीर ठरते. रोज संध्याकाळी कापूर जाळून त्याचा धूर घराच्या कानाकोपऱ्यात पसरवावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा लगेच निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. झोपण्यापूर्वी आपल्या खोलीत कापूर जाळून ठेवा, त्यामुळे वाईट स्वप्न तर पडणार नाही आणि झोपही खूप चांगली येईल. दररोज सकाळी अंघोळ केल्यानंतर कापूर जाळला पाहिजे. कापूर जाळल्याने घरात धूर झाल्यावर त्या धुरात घरातील सर्व मंडळींनी उभं राहावं. अशाने तुम्हाला कोणताही आजार होत नाहीच आणि पैसे मिळण्यासाठी सगळे अडथळे असतील तर ते दूर होतात. देवी लक्ष्मीच्या समोर कापूर प्रज्वलित करून दिवा लावावा, ज्यामुळे देवी प्रसन्न होते आणि तुमच्या घरात धनच धन येते. कापूर जाळण्याचं महत्त्व काय आहे? तर पूजेमध्ये कापुराने आरती केल्यास देवी देवता तर प्रसन्न होतातच. कापुराची आरती केल्यामुळे घरात वातावरण शुद्ध होते. ज्या घरांमध्ये रोज कापुराची आरती होते त्यावेळेला हवन यातून निघणारी जी ऊर्जा असते त्यामुळे वाईट शक्तींचा नाश होतो आणि ज्या घरात रोज कापुराची आरती केली जाते त्या घरामध्ये आनंद असतो. लोकांना कोणत्याही प्रकारचे दुःख होत नाही, पैशाची कमतरता कधी भासत नाही. त्या घरामध्ये सतत आनंद आणि सुख, समाधान, शांती यांचंच वातावरण तयार होतं. कापुराच्या सानिध्यामुळे, कापूर सतत घरात जाळल्यामुळे घरामधली जी हवा आहे ती शुद्ध होऊन वातावरण प्रसन्न होतं आणि घरामध्ये शांतता राहते. त्यामुळे कापूर जाळण्याचं महत्त्व खूप पूर्वीपासून मानलं गेलेलं आहे. म्हणूनच आपण जेव्हा सणावाराच्या दिवशीसुद्धा आपण जेव्हा देवाची आरती करतो त्यावेळेला कर्पूर गौरम करुणावतारम हे आपण म्हणतो. हे म्हणण्याच्या मागंही खूप मोठं कारण आहे. यामुळे काय होतं की हे ईश्वरा, हे देवता, हे देवी, हे कापूर आम्ही जाळलं आहे, यामुळे आमच्या घरामध्ये सुख, समाधान, शांती दे, असा हा निरोप आपल्या या मंत्रातनं देवी देवतांपर्यंत पोहोचतो. आणि म्हणून जरी रोज सणवार नसले तरी कापुराची आपण आरती करणं किंवा कापूर देवाच्या समोर जाळणं हे खूप शुभ मानलं जातं. आणि कापूरसुद्धा वापरताना आणखीन एक महत्त्वाची टीप मी इथे देते. भीमसेनी कापूर हा खूप चांगला आहे. इतर कोणत्याही कापुरांपेक्षा भीमसेन कापूर हा शुद्ध असतो. तो जरूर तुम्ही जाळला पाहिजे आणि तो तुमच्या सोबत सतत ठेवला पाहिजे. तुम्ही बाहेरही तो घेऊन गेल्यानंतर त्याचेसुद्धा अनेक फायदे होतात. त्याबद्दलचा मी व्हिडिओ टाकलेला आहेच, त्याची लिंक मी याच्यात देईन, तो तुम्ही जरूर ऐका.
श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढे अशीच माहितीसह तुम्हाला पुढचा व्हिडिओ मिळेल.